जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. व्हिडिओ करण्याचं कारण की काल आमच्या आजी बुद्धाचरणी प्राणार्पण केलं, त्यामुळे तिच्या थोडीशी आठवणी मी जिवंत ठेवल्यात. कारण की मरणाच्या एक दिवस आधी ती मला बोलली की बाला मला चालव, मला उठून बसव. खूप खूप म्हणजे खूप कॉमेडी केली तेव्हा मी त्या व्हिडिओद्वारे बघा, हीच माझी नम्र विनंती.
तिथं समोरून.
जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. पहा, आमच्या आजी लास्ट स्टेपला आहे. काल जागवली, आता मी तिला पाणी पाजतोय. आजी आकार का आकार आजी, हे पहा आकार पाय घेतली आकार
अरे बाद झाली चल. नको नको.
करा.
वाजले ना आता, बाद झाले.
गेला थोडं पाणी जातो, हा जातो ना. पहा लास्ट स्टेपला आहे आजी.
आजी थोडंच.
काय झालं? हा मजा ना मग डोल आता मस्त झोप. हा झोपशील ना आता? हा झोप, डायरेक्ट झोप. हा या काय करते? हे नको करू, हात ठेव खाली, खाली ठेव हात. हा असं ठेव. हा काय नाही, असं ठेव हात.
लाडू जातोय.
सरपंच आहे कुठला? झोपायचे आहे ना, मग झोप ना तू, झोप. डोलं मीठ, डोलं मीठ. हा झोप ना मग, तुला कोण बोलत झोपू नको म्हणून?
तेव्हा कशी सपनाला आवाज द्यायची, आता ती एकच टाकली धरली. झोपाची झोपाची.
झोप झोप झोप, शांत झोप अशी. नाही सकाळीच उठ. आता झोपायचे का? हा झोप. ती बघ पूजा पण आली झोपवायला तुला. झोप मग झोप. तर डोलं मीठ, मीठ डोलं. हा असंच मिटून ठेव डोलं.
माणसं असलं मग माणूस गुण करतो बघ.
चालेल चालेल.
करतो गुण, बोलतो बिलतो.
ए, पाय टाक आजी, पाय टाक पुढं, पाय टाक, पाय टाक. हा तो बघ, पप्पाच्या मांडीवर जाऊन बस.
हो, बोल ना काहीतरी.
मी चालते.
चाल आजी, थोडी चाल. बघा आमची म्हातारी मेलेली जिवंत झाली. देवाची पुण्य आहे, शंकरबाची. हे बघा आजी आमची 105 वर्ष झाले तिला.
तुझी हिडू लय चालल.
बघा कशी ताट उभी राहिली बघा.
कुठे चालले? चलते का घरी?
काल आम्ही पाणी पाजत होतो तिला.
दीदी तू खतम.
इकडे येरू कर.
बघा
तुझ्याकडे बघून बघते ती पण हसते पण.
आजी स्माइल प्लीज. ए थोडे हस, थोडे हस आजी, हस ना थोडी. काल खूप सिरियस होती, आज आम्हाला तरी सिरियस केला. आज तिने आम्हाला सिरियस केलं. काल आम्ही आतुरतेने वाट बघत होतो तिची. चालते बघा कशी चालते.
काय म्हातारीला करावं? हं?
तिला मंदिरात जायचे पाया पडायला.
नाही नाही, मला आज गावामध्ये हिच्या म्हातारी तुझी सिरियस आहे का?
नाही, पाया पडायला जायचे तिला.
बोलू हो बा, पाणी पाजत्यान. आमची म्हातारी तर चालायला लागले.
हे पहा
हम्म.
इकडे इकडे आता रिटर्न. हा इकडे इकडे फिर. तिकडे नाही, तिकडे कपाट आहे. कपाटामध्ये काय ठेवलंय का तुम्ही?
इकडे बघ म्हातारी चालते बघ.
चल चाल.
अरे इथं बघ व्हिडिओ.
बघ.
चालवायला लावले ना स्वतःच्या पायाने थोडी चालते.
नाही, स्वतः पाय टाकते.
स्वतःच बोलली ती. चल आता.
आता आता झाली इथपर्यंत.